सोलापूरसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या घडामोडींना वेग आलाय. महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच लागण्याचे संकेत मिळत आहेत. निवडणूक आयोगानं फेरप्रभाग व गणरचना तयार करण्याच्या कार्यवाहीला तातडीनं सुरुवात करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे घडामोडींना चांगलाच वेग आलाय. सोलापूर शहर व जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष या निवडणुकांकडे लागलं आहे. विशेषतः स्थानिक नेत्यांमध्येही हालचाली सुरू झाल्या आहेत. प्रभाग रचना कशी होणार याकडे शहरातील नेत्यांचं लक्ष लागलं आहे. अनेक नेते तर निवडणुकीच्या तयारीला देखील लागले आहेत. सोलापुरातील काही नेते कोणता पक्ष आपल्यासाठी सेफ आहे याची देखील चाचपणी करत आहेत. जर सर्व काही वेळेवर पार पडल्यास येत्या सप्टेंबरमध्ये सोलापूर महापालिका व जिल्हा परिषद निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.